मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे भाजपत पक्ष विलीन करायला तयार, संजय राऊतांचा मोठा दावा. तर राऊतांच्या दाव्यात कोणतंही तथ्य नाही, फेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न, मंत्री उदय सामंतांचं प्रत्युत्तर. दर पंधरा दिवसांनी काही जण स्वतःचे बाप बदलतात, शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावरून भास्कर जाधवांचा टोला. तर आयकरच्या नोटीसमुळे शिंदे दिल्लीत, रोहित पवारांकडून शंका व्यक्त. कम्युनिस्ट विचारधारा मारून बाळासाहेबांनी शिवसेना वाढवली, प्रसाद लाड यांचं विधान. मारून या शब्दावरून अंबादास दानवेंचा आक्षेप, विरोधकांचा सभात्याग, तर विरोधकांच्या अनुपस्थितीतही जनसुरक्षा विधेयक विधान परिषदेत मंजूर. जनसुरक्षा विधेयकाचं नाव भाजप सुरक्षा असं ठेवा, उद्धव ठाकरेंचा टोला. तर बेकायदा कृत्य याची स्पष्ट व्याख्याच नाही, ठाकरेंचा विधेयकाला विरोध. संजय शिरसाटांचा पैशाच्या बॅगेसोबतचा व्हिडिओ व्हायरल. शिरसाट पैशांच्या बॅगा घेऊन बसलेत, राऊतांचा मोठा आरोप. तर त्या बॅगांमध्ये पैसे नाहीत, कपडे, शिरसाटांचं स्पष्टीकरण. आयटीची नोटीस येऊनही शिरसाट ऐटीत, पन्नास खोक्यांमधले काही पैसे आज दिसले, भ्रष्टनाथ चौकशी करून कारवाई करणार का, आदित्य ठाकरेंचा खोचक सवाल. आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात अखेर अदखलपात्र गुन्हा दाखल. आमदार निवासात कॅन्टीनमध्ये मारहाण केल्याच्या व्हिडिओवरून मुंबईतील मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात गुन्हा. Nagpur हिंसाचार प्रकरणातील मास्टरमाइंड फहीम खानला जामीन, एक लाखाच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर, सोमवारनंतर तुरुंगातून बाहेर येण्याची शक्यता. पंढरपूरचे आमदार अभिजित पाटील यांची बदनामी थांबवण्यासाठी एक कोटींची खंडणी मागितली. दहा लाख रुपयांची खंडणी स्वीकारताना आरोपी किरण घोडके सीसीटीव्हीत चित्रित. दुधात होणाऱ्या भेसळीवरून पडळकर आक्रमक, विधिमंडळ परिसरात दाखवलं भेसळीचं प्रात्यक्षिक, डेअरी चालक भेसळ करत असल्याचा आरोप. शनी शिंगणापूर देवस्थानातील भ्रष्टाचार प्रकरणी विधानसभेत चर्चा, मुख्यमंत्र्यांनीच वाचला भ्रष्टाचाराचा पाढा, सखोल चौकशी करून कारवाईचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. जुनी पेन्शन योजना, शिक्षक भरती यासारख्या मागण्यांसाठी राज्यभरात शिक्षकांचे मोर्चे, छत्तीसहून अधिक संघटनांचा प्रतिनिधींचा मोर्चात सहभाग. कसारा ते Akola दरम्यान धावत्या मेल एक्सप्रेसच्या बाथरूममध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार, नराधम आरोपीला कल्याण रेल्वे पोलिसांकडून अकोल्यात बेड्या.
महाबळेश्वरकडून कोकणात पोलादपूरकडे जाणारा आंबेनळी घाट पाच दिवसांसाठी बंद. घाटात वारंवार पडत असलेल्या दरडीमुळे दोन्ही बाजूची वाहतूक बंद ठेवण्याचा प्रशासनाचा निर्णय. Amravati सह पश्चिम विदर्भात झालेल्या पावसानं चौऱ्याऐंशी हजार हेक्टरवरील शेतीचं नुकसान, आठ जणांचा मृत्यू, तीन हजारांवर घरांची पडझड. संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांच्या पीक कर्जासाठी जिल्हाधिकाऱ्यांचा अनोखा उपक्रम. अर्ज द्या कर्ज घ्या मोहिमेत थेट गावातच पीक कर्ज उपलब्ध. मालेगावमध्ये बनावट जन्म दाखल्याप्रकरणी प्रभाग अधिकारी आणि लिपिकावर गुन्हा दाखल. आतापर्यंत पंचावन्न जणांवर गुन्हे दाखल. सिडको घरांच्या किमतीचा मुद्दा आता उपमुख्यमंत्र्यांच्या कोर्टात. आमदार विक्रांत पाटील यांनी मांडली होती लक्षवेधी. घरांच्या किमती कमी करण्याबाबत सरकार सकारात्मक, मंत्री उदय सामंतांचं आश्वासन. रीलसाठी तरुणांची दुचाकीवरून उभं राहून स्टंटबाजी. छत्रपती संभाजीनगरमधील तरुणांचा व्हिडिओ व्हायरल. Nashik त गुंडांच्या टोळ्या भिडल्या, पंधरा गोळ्या झाडल्या. हप्ता वसुली आणि वर्चस्वाच्या संघर्षातून वाद, नागरिकांमध्ये दहशत. साताऱ्यातील कास बामनोली रस्त्यावर रानगव्यांचा मुक्त संचार, पर्यटकांसाठी पर्वणी, स्थानिक शेतकऱ्यांच्या शेतात मात्र नुकसान. संभाजीनगर जिल्ह्यात हरणांच्या कळपांकडून सोयाबीन तूर पिकांचं नुकसान, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची वनविभागाकडे मागणी. पुण्यातल्या सोमवार पेठेत कारवर कोसळलं झाड, कारमध्ये अडकलेल्या चालकाला अग्निशमन दलाच्या जवानांनी सुखरूप बाहेर काढलं. पाच वर्षांपूर्वी चक्रीवादळात रत्नागिरीच्या किनाऱ्यावर अडकलेलं जहाज अखेर बाहेर काढणार. पस्तीस कोटी किमतीचं बसरा स्टार जहाज बाहेर काढण्यास मेरीटाईम बोर्डाची परवानगी. विजेचे स्मार्ट मीटर प्रीपेड नाहीत, रिचार्ज संपताच वीज बंद होणार नाही, महावितरणची हायकोर्टात प्रतिज्ञापत्राद्वारे माहिती. अठरा वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाला आता दोन हजार सव्वीसची डेडलाईन. नितीन गडकरींनी अधिकाऱ्यांचे कान उपटले, पाचशे पन्नास कोटींचा वाढीव निधी लागणार. कॉमेडियन कपिल शर्माच्या कॅनडामधील कॅफेवर गोळीबार, हल्ल्याचे दृश्य कॅमेऱ्यात कैद. बब्बर खालसा या दहशतवाद्यानं घेतली जबाबदारी. कपिलच्या मुंबईतील घराबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवला.